तर आला आजचा हा तिसरा व्लॉग आहे, म्हणजे व्हिडिओमधला व्लॉग, लाईव्हमधला नाही आणि शॉर्टमधला पण नाही. आज पाऊस आहे म्हणून आज मोठी गाडी आणली. बडी इकडं बघ हे बड्या. पाऊस आहे म्हणजे बारीक बारीक पडतो तो, मग कंटाळा आला होता चालायचा. परत छत्री घ्या, परत ह्याला पकडा, मोबाईल पकडा, खूप असं एकदम हेडेक होतं सगळ्यांना घेऊन जायचं सोबत. आज ना मी काय केलं माहिती आहे, सकाळी उठलो सात वाजता, सात वाजता उठलो, ह्याला क- साडेसातला ने नाही सात नाही साडेसहाला उठलो, जिमला गेलो, आलो आठ वाजता. आठ वाजता आल्यानंतर एकदम असं एकदम कंटाळा, अंग दुखत होतं. दोनच दिवस झाले ना जिमला जाऊन, म्हणजे त्याच्या आधी जायचो पण खूप मध्ये गॅप पडला एक महिन्याचा. दोन दिवस गेलो नाही जिमला मागच्या सोमवार आणि मंगळवार. सो आज जरा गेलो, हात पाय दुखत होते आल्यावर. आलो आठ वाजता, मग ह्याला खाली नेली, आठ ते साडेआठ ह्याला खाली नेली. नंतर वरती आलो, आंघोळ वगैरे केली. तरी आज दिवसभर असं कंटाळाच वाटला मला. नंतर मग लेक्चर अकरा वाजता, अकरा नाही बारा वाजता, बारा ते दोन लेक्चर होतं, त्यातलं मी फक्त अर्धा तासच केला. आज मूड नव्हता माझा, काय झालं तर काय माहिती, एकदम असं कंटाळा येतो ना सगळे रोज रोज तेच तेच. असं काहीतरी मजा पाहिजे लाईफमध्ये. कॉलेज नाही म्हणून मजा नाही. ते झालं, मग नंतर मग जेवलो, मग झोपलो, मग आत्ता उठलो साडेचारला. मग पाच वाजता याला खाली आणली. म्हणलं आज व्लॉग नाही टाकला आहे, म्हणजे आता रोज आजपासून टाकणार आहे मी आठ दिवस पुढचे, कारण की यूट्यूबचा अल्गोरिदमला पण समजायला पाहिजे की आठ सहा वाजता रोज व्लॉग टाकतोय. सो मग व्हिडिओ ती पुश करण्यासाठी मी हे व्हिडिओ टाकतोय. सो तुम्ही चांगला प्रसिद्ध प्र प्रसि प्रतिसाद, असं एकदम अवघड शब्द बोलला की जी बोलते तुमचं पण होत असेल असं कधी कधी. बड्या ते इकडं बघ की काय बघतोय काय माहिती, काय दिसतं त्याला काय माहिती. By the way iPhone seven eighteen I O S एटीनचा update आला, अपडेट करायचा आहे, करीन आज रात्री. पण काही काही जण बोलतात करू नकोस, कर, काय चांगलं आहे की नाही. कोण आयफोन यूज करते त्यांनी अपडेट केला असेल सांगा मला कमेंटमध्ये. चांगला असेल तर मला करायला अपडेट, नाहीतर हाच ठेवायला. तर ठीक आहे, आज पुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.